आज आपण का आलात आणि का निवेदन दिले आपण?
आज आम्ही निवेदन देण्यासाठी एवढ्याकरता आलो होतो की सध्या आपण पाहतोय की काहीतरी निमित्त काढून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत विधानसभेच्या दोन तीन महिन्यानंतर, त्यामध्ये एक प्रकारचं वोट बँक तयार करण्यासाठी किंवा लोकांमध्ये ध्रुवीकरण करून धर्माधर्मामध्ये दरी पाडण्यासाठी म्हणून काही गोष्टींचा अतिरेकी वापर करायचा आणि अशा काही घटना अप्रिय घडवून आणायच्या की जेणेकरून अशा प्रकारचं ध्रुवीकरण व्हावं आणि त्या अशा प्रकारच्या या कटकारस्थानामधूनच परवा चौदा तारखेला विशाळगड येथे त्या ठिकाणी काही संघटनांनी तिथे असलेले जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्याकरिता म्हणून आंदोलन करण्याचं म्हणून जाहीर केलं होतं. ते जाहीर केल्यानंतर ज्यावेळेला त्या ठिकाणी जी लोकं आली ती सुमारे हजार ते दोन हजार लोकं त्या ठिकाणी उपस्थित झाली आणि ते निमित्त होतं की हे अतिक्रमण तोडायचं आहे. मात्र त्या लोकांनी विशाळगडच्या अतिरे ज्या ठिकाणची जी बांधकामं आहेत अनधिकृत तिथपासून सुमारे तीन ते चार किलोमीटर दूरवर असलेल्या गजापूर या गावातील त्या ठिकाणी जाऊन त्या मुस्लिम वाडीवर हल्ला केला, त्याची घरं तोडली, छप्परं तोडली, भर पावसामध्ये त्यांना मारहाण केली, त्यांच्या वाहनांची तोडफोड केली, तिथे प्रार्थना स्थळावर सुद्धा जाऊन तोडफोड केली, पवित्र ग्रंथाचं सुद्धा या ठिकाणी जाळपोळ करण्याचं क केली गेली. शाहू फुले आंबेडकरांच्या ह्या राज्यामध्ये अशा प्रकारचं कृत्य केलं गेलं आणि हे कृत्य करत असताना त्यांना पूर्णपणे सूट देण्यात आली असं आमचं मत आहे. कारण त्या ठिकाणी तेवढा प्रमा ज्या शासनाला माहीत असताना की एवढी लोकं मोठ्या एवढ्या प्रमाणात येणार आहेत आणि ती येत असताना हत्यारं घेऊन आली होती, तर शासनाने त्या प्रकारे त्या प्रमाणामध्ये तिथे पोलीस व्यवस्था चोख बजावणे गरजेचं होतं की जेणेकरून याच्यातून काही अप्रिय घटना घडू नये. परंतु हे जा मी मगाशीच बोललो की येणाऱ्या निवडणुका लक्षात ठेवून हे केलं गेलेलं आहे. कारण दीड दोन वर्षापूर्वी या ठिकाणी जी अनधिकृत बांधकामं आहेत त्या बांधकामाच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला बोंबाबोंब करण्यात आली त्यावेळेला त्या बांधकामांची जी आहे ती मोजणी करण्यात आली, कोणती कोणती बांधकामं आहेत, एकशे एकोणसाठ बांधकामं त्या ठिकाणी अनधिकृत आहेत असं जाहीर झालं आणि मग ती तोडण्याकरिता म्हणून ऑर्डर देखील निघाली, आदेश निघाले. ते आदेश झाल्याच्यानंतर बी अँड सीने त्याचं एक टेंडर देखील पेपरमध्ये प्रसिद्ध केलं कॉन्ट्रॅक्टरना की हे तोडायचं आहे म्हणून, पण मागाहून ते टेंडर परत घेण्यात आलं आणि ही गोष्ट तिथे दाबण्यात आली. कारण हेच होतं की निवडणुका येतील त्यावेळेला अचानक ह्या सगळ्या घटना घडवायच्या घडवायच्या होत्या, म्हणूनच हे केलं गेलं असावं असं आम्हाला असं श त्यामधून शंका येण्याचं हे उपस्थित होत आहे. आणि म्हणून ह्या ज्या गोष्टी केल्या गेल्या याच्यामधून एका समाजाला टार्गेट करणे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत, ह्या पुन्हा घडू नयेत, अशा अप्रिय घटना पुन्हा घडू नयेत म्हणून शासनाने खबरदारी घ्यावी. अशा प्रकारे जी लोकं स्वतःच्या हातात कायदा घेतात, आता अनधिकृत बांधकामं जी आहे तोडण्याचं प्रशासनाचं काम असतं, त्यांची एक प्रशासकीय व्यवस्था असते, त्या माध्यमातून ते तोडलं जातं, लोकांनी जाऊन ते तोडायचं नसतं. परंतु ज्यावेळेला लोकं असं म्हणतात त्यावेळेला त्या लोकांवर कारवाई केली गेली पाहिजे आणि प्रशासनाने समर्थपणे ते काम केलं पाहिजे. लोकांच्या हाती हे अशा प्रकारचे अधिकार देता कामा नयेत किंवा घेऊ देता कामा नये लोकांना. म्हणून प्रशासनाने शासनाने जागा व्हावं आणि शासनाने यापुढे काळजी घ्यावी याकरिता आम्ही या ठिकाणी याबाबत एक निवेदन दिलं आहे. तसंच या कटकारस्थानांच्या मागे कोण आहेत, या कर कटकारस्थानच्या मागे कोण आहेत, कारण हे कटकारस्थान केलं गेलेलं आहे आणि त्यामधून ही घटना घडली. आता ही अचानक घडलेली घटना नाही आहे, कारण येणाऱ्या लोकांकडे अनेक प्रकारची हत्यारे होती, कुदळ, पावडे, तलवारी सगळ्या गोष्टी होत्या. मग ह्या सगळी तयारी पूर्वतयारीशी ज्यावेळेला तिथे लोकं आली याचा अर्थ असा होतो की हे कारस्थान रचलं गेलं आणि त्यामधून ही घटना घडलेली आहे. म्हणून हे रचणारे कोण आहेत हे शोधून काढून शासनाने त्यांना त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, त्यांना शासन दिलं पाहिजे, अशा प्रकारचे आम्ही या ठिकाणी निवेदन मागणी केली आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही आता आमच्या या येथील सर्व बांधवांना म्हणजे हिंदू मुस्लिम बांधवांना याद्वारे असं देखील सांगतो की सर्वांनी शांतता राखावी, शासनावर आपल्या संविधानावर विश्वास ठेवावा, संविधानाच्या मार्गाने जे काय करता येईल त्यासाठी त्या तसे प्रयत्न करावेत, अशा प्रकारचा देखील संदेश आम्ही या माध्यमातून आमच्या सर्व समाजाला सर्व समाजांना देऊ इच्छितो.
आम्ही इथे निवेदन जे देण्यासाठी आलो होतो, विशालगडच्या ज्या अतिक्रमणाविषयी जो काही जो तिथे विध्वंस घडला चार किलोमीटर गाव गजापूर येथे, त्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यात आलो होतो. आणि तिथे जे काय झालं आहे हे झालेलं नाही तर हे रचवलेलं आहे, हे असं सगळं साफ दिसण्यात येत आहे. त्याच्यासाठी ज्या जो जत्था तिथून पुण्यावरनं निघाला म्हणजे जवळजवळ तीनशे किलोमीटर तो चाली करून आलेला आहे, म्हणजे तो चार पाच दिवस तो हे करून आलेला आहे, लोकेशन घेऊन आलेला आहे. त्यांना जाण्यापासून ते येण्यापर्यंत जी काय मुभा देण्यात आली ह्याचा अर्थ आपण काय समजावा. त्याच्यानंतर ह्या देशामध्ये लोकशाही आहे, पण असं काही कोणी राजे येऊन जर सांगत असतील आणि जर त्यांच्या माणसांना हे सगळं करण्यासाठी फ्री सूट दिली जाईल जर असं असेल तर देशामध्ये लोकशाही आहे की राजेशाही आहे हा आता आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तसंच आम्ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रत्नागिरी शहर व तालुक्याचे सर्व मुस्लिम बांधव इथे आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. आणि ह्याच्यामध्ये आमची एक महत्त्वाची मागणी अशी आहे की जिल्ह्याच्या वतीने आम्हाला आम्हाला सगळीकडनं जिल्ह्यामधून फोन येत आहेत, तालुक्यापासून सगळी तालुक्यातल्या याच्यात लोकांच्या वतीने. तर काही समाजकंटक काही समाजकंटक जो विशालगडला जे प्रकार घडलेला आहे त्याचे म्हणजे खास करून म-, मुस्लिम समाजाच्या मशिदीच्या प्रार्थनास्थळाचे फोटो टाकतायत, व्हिडिओज दाखव हे करतायत आणि त्याच्यामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही आमच्या जो आम्ही आता जो इथे निवेदन दिलं आहे त्याच्यामध्ये एक महत्त्वाची मागणी केलेली तीच आहे की जे असे समाजकंटक आहे ह्यांच्यावरती जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश द्यावे जिल्हा अधीक्षक यांना की यांच्यावरती फौजदारकीचे गुन्हे दाखल व्हावेत. मग ते कुठल्याही समाजातले असून देत, मुस्लिम समाजाचे असून देत किंवा इतर समाजातले असून देत, पण जर समाजा समाजामध्ये जर तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत तर त्यांच्यावरती कठोर कारवाई होईल, जेणेकरून अशा गोष्टी पुढे उद्भवू नयेत, ही आमची मागणी होती. आणि परत ह्या ज्या सर्व घटना घडलेल्या आहे त्याला जे कोण कारणीभूत आहेत मग ते कोणी असून देत, साधा व्यक्ती असून दे किंवा राजा असून दे, त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे. कारण देश हा संविधानावरती चालतो, लोकशाहीच्या मार्गाने चालतो, राजेशाहीने चालत नाही. नाहीतर उद्या असं होईल की देशामध्ये लोकशाही पण राज्यामध्ये राजेशाही आहे. तर ह्याच्यासाठी कठोर कारवाई करण्यात यावी सर्व, अशी आमची सर्व समाजातून मागणी आहे.